भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी काळजी वाढवणारी बातमी या ठिकाणी समोर येते आहे, कारण उजनी आणि वीर धरणामधून पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं सातत्यानं हा विसर्ग सोडला जातोय आणि त्या सोडलेल्या विसर्गामध्ये सातत्यानं वाढ होते. त्यामुळे आता भीमा नदीला पूरसदृश्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. आज सकाळची 9ची अपडेट आपण या ठिकाणी पाहिली तर पुन्हा एकदा उजनी धरण आणि नीरा धरण यामधून विसर्ग जो सोडण्यात येतो त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. नीरा खोऱ्यामध्ये दमदार पडलेल्या पावसामुळं वीर धरणातून नीरा खोऱ्यामध्ये आज सकाळी 6 वाजता जवळपास 54,760 क्युसेक्स इतका विसर्ग या ठिकाणी नीरा नदीमध्ये सोडला जातोय. आणि त्याच पद्धतीनं उजनी धरणातून जो काय रात्री 75,000 क्युसेक्सचा विसर्ग होता त्यामध्ये आता 9 वाजता वाढ केली असून तो विसर्ग आता 90,000 क्युसेक्स इतका करण्यात आला. आणि त्याचबरोबर वीज निर्मितीसाठी 1,600 क्युसेक्स असा एकूण 91,600 क्युसेक्स हा विसर्ग उजनी धरणातून सांडव्याद्वारे भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. त्यामुळं संगममध्ये वीर धरणातून येणारं नीरा नदीतलं पाणी आणि उजनी धरणातून भीमा नदीमध्ये येणारं पाणी हे संगममार्गे जर पुढं आलं तर तो विसर्ग जवळपास 1,46,000 क्युसेकच्या पुढं म्हणजे जवळपास 1.5 लाख क्युसेकच्या आसपासचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये येतोय. त्यामुळं भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांची काळजी वाढवण्यासाठी ही बातमी, कारण भीमा नदीकाठी असणारी शेती आहे, त्या शेती पिकामध्ये हे भीमा नदीचं पाणी या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीनं काळजी म्हणून, प्रिकॉशन म्हणून महावितरणच्या माध्यमातून सुद्धा जे नदीकाठचे फीडर आहेत ते फीडर 1 तास बंद ठेवलेत. त्या महावितरणच्या माध्यमातून ज्या डीपीच्या लिंक आहेत त्या डीपीच्या लिंकासुद्धा काढून ठेवण्याचं आवाहन या ठिकाणी महावितरणच्या वतीनं करण्यात आले. कारण अनेक नदीकाठी जे विद्युत पोल आहेत त्यामध्ये जर पाणी आलं तर नुकसान होऊ शकतं, धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नदीकाठचा विद्युत पुरवठासुद्धा या ठिकाणी सूचना देऊन काही काळापुरता बंद ठेवण्यात आला आहे. त्यामुळं भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आत्ता काळजी करण्याचं थोडं कारण आहे या ठिकाणी आव्हान या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने करण्यात येते. त्यामुळे आपले विद्युत मोटर असतील, साहित्य असेल त्याची योग्य ठिकाणी संरक्षण करावं, त्याची काळजी शेतकऱ्यांना घ्यावी लागणार आहे. मोटर जर खाली असतील तर मोटरीवर घ्यावी लागणार आहेत, मग त्यांचे पंप आहेत, केबल्स आहेत, स्टार्टर आहेत, ते सुद्धा सुरक्षित स्थळी हे नेऊन ठेवावं लागणार आहेत. कारण आत्ता जो पूर येतो तो सर्वात जास्त हे पाणी आत्तापर्यंत या हंगामातला विसर्ग आहे तो जवळपास 1.5 लाखाच्या आसपासचा विसर्ग हा या ठिकाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये येतोय. यापूर्वी जे पाणी आलं होते साधारण 1 लाख सव्वा लाख आसपास, 1 लाख ते सव्वा लाख क्युसेकच्या आसपास हे पाणी होतं. मात्र हे पाणी आता मोठ्या प्रमाणात येतं आहे. त्यामुळे आता भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडी काळजी घेण्याचं आवाहन या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने करत आहे. त्या उजनी आणि वीरच्या अपडेट आहे त्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून सातत्यानं पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.